टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा भोपळ्याच्या घाऱ्या. हिवाळ्यातला 8 दिवस टिकणारा मस्त असा हा पदार्थ. इथं मी वजनी प्रमाणात पावशेर असा हा भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची फोड आहे, लाल भोपळा आहे, तर हा भोपळा धुवून पुसून घ्यायचा आणि त्याच्या आतला गर असा काढून घ्यायचा. या बिया ज्या आहेत ना त्या सुकवून खायच्या, खूप आरोग्यदायी असतात. जर का नसेल ना तर अंगणात लावून टाका, मस्त असं भोपळ्याचा वेल येईल. तर आता ही जी फोड आहे ना त्याचे एकसारखे 4 भाग करून घ्यायचे आणि आपली मोठी दात्र्याची खिसणी जी असते ना त्याच्यावरती खिसून घ्यायची. त्याआधी गूळ चिरायची एक सोपी ट्रिक सांगते. गूळ चिरताना हाताला त्रास होतो, हात अवघडतो, मग गूळ चिरायचा किंवा खिसायचा व्याप वाचवण्यासाठी अशी मोठी दात्र्याची खिसणी घ्यायची आणि गूळ खिसायचा, पटकन खिसून होतो. गूळ खिसून झाला, आता त्याच खिसणीवरती भोपळा पण मी खिसून घेतला. या चारही फोडी अगदी झटपट खिसून घेतल्या. आता या वजनी प्रमाणामध्ये सगळ्या साहित्यामध्ये 17 ते 20, म्हणजे मोठ्या केल्या तर 17, लहान केल्या किंवा मध्यम आकाराच्या केल्या तर 20 अशा घाऱ्या तयार होतात. या प्रमाणात तुम्ही तुमच्या मापाने अंदाजाने अजून साहित्य वाढवू शकता. या घाऱ्या ज्या आहेत ना त्या एवढ्या छान होतात आणि मस्त असा भोपळ्याच्या खिसाची चव आणि 2 सिक्रेट पदार्थ जे आपण वापरणार आहोत ना त्याच्यामुळं घाऱ्या अगदी खुसखुशीत खूप दिवस टिकतात, तेल पित नाहीत आणि चवीलाही छान होतात. आता हा जो लाल भोपळ्याचा खीस आहे ना तर तो खीस जेवढा तेवढ्या खिसा एवढाच गूळ पण खिसून घ्यायचा. आता गूळ तर आधीच मी खिसून ठेवला होता, त्यामुळं आता हा भोपळा मोजून घेऊयात आणि त्याच प्रमाणात गूळ घालूयात. तर बरोबर 1 कप भोपळा म्हणजे भोपळ्याचा खीस तयार झालेला आहे. आता हा जेवढा आहे ना तेवढाच याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. खिसलेला गूळ घालायचा म्हणजे मग हे मिश्रण पटकन तयार होतं. आता या घाऱ्यांना रंग जर छान हवा असेल ना तर सेंद्रिय गुळापेक्षा पिवळा जो गूळ असतो ना तो वापरा, त्यामुळं रंग खूप छान येतो. तर आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घेऊयात आणि नंतर कढईमध्ये घालून गॅसवरती ठेवूयात. पण त्याआधी आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चमचाभर खसखस घालून घ्यायची. आता कढईमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं. इथं आपण कुठेही पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. भोपळ्याला जे नैसर्गिक पाणी असतं आणि पाणी सुटतं तेवढ्यावरतीच मस्त असा हा भोपळा गुळामध्ये शिजतो आणि गूळ आणि भोपळा शिजल्यानंतर जसा आपला पुरणाचा कड येतो ना तसा कड येतो, म्हणजे पुरण जसं आपण शिजवतो त्याच पद्धतीने हे शिजवून घ्यायचं.
म्हणजे या घाऱ्या अगदी खमंग होतात. आता आपलं व्यापाचं काम वाचलं, कारण भोपळा शिजवायचा नाही आहे किंवा गुळही आपल्याला गुळाच्या गुठळ्या मोडायच्या नाही आहेत. दोन्हीही पटकन अगदी लगेच विरघळायला लागतं आणि 2 ते 3 मिनिटात शिजतं. आता हे आपण जसा पुरणाला चटका आणतो ना, तसा चटका आला की मिश्रण आपल्याला उतरवून घ्यायचं. सुरुवातीला भोपळ्याचं आणि गुळाचं असं दोन्ही मिळून पाणी सुटतं, पण नंतर 2 मिनिटांनी ते पाणी आटून ते असं आळून येतं, चिकट होतं. आणि चिकट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता बघा पूर्ण कढईची कड सुटायला लागली, बुडबुडे आलेत आणि भोपळ्याचा रंग पण बदलला आहे, म्हणजे खिसाचा आणि गुळाचा रंग बदललेला आहे. आता हे सगळं मिश्रण कसं झालंय बघा. आता हे आपण एका पसरट भांड्यामध्ये म्हणजेच ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात. आता हे गार होईतोपर्यंत आपली इकडची तिकडची कामं होतात, म्हणजे खिसणी धुवायची असते, गूळ जागेवर ठेवायचा, कट्ट्यावरती असलेला पसारा बाजूला ठेवायचा, ही सगळी कामं हे बारीक गार होईतोपर्यंत बारीक सारीक कामं उरकून घ्यायची. आता थोडंसं पाणी दिसतंय पण काही हरकत नाही, हे छान गार झालं की मिळून येतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आता सिक्रेट पदार्थ घालायचे आहेत ना ते सांगते. म्हणजे या घाऱ्या अगदी 8 दिवस खूप छान अशा टिकतात. आणि हो, तुम्ही जर का प्रवासाला जाणार असाल ना तर या घाऱ्या करून ठेवा बरं का. तर इथं या मिश्रणामध्ये एक मोठा चमचा मी बारीक रवा घातला आहे आणि त्यानंतर दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे बेसन, थोडंसं बेसन पीठ याच्यामध्ये मिसळलं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे सगळं एकत्र करायचं आणि आता याच्यामध्ये जेवढी मावेल तेवढी कणिक घालायची. काय होतं तर याच्या कणकेचा फारसा अंदाज येत नाही, म्हणजे परफेक्ट माप सांगता येत नाही. तर आपल्या हाताला जोपर्यंत गोळा घट्ट वाटत नाही ना तोपर्यंत कणिक घालायची आणि हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. आणि नंतर आपण जशी कणिक मळतो ना तसं मळायचं. आता एक मस्त अशी ट्रिक सांगते की हा गोळा मळून झाल्यानंतर याला तेल लावून तुम्ही याची जर का तुम्हाला पुरी करायची नसेल म्हणजे तळायचं नसेल खूप, तरी याच गोळ्याची चपाती लाटायची आणि तव्यावरती भाजायची, एकदम भन्नाट लागते चवीला. आणि तेलाचं प्रमाण तुम्हाला जर का कमी करायचं असेल ना तर ही ट्रिक एकदम भारी आहे. याही पद्धतीनं भोपळ्याची पुरी आणि पोळी दोन्हीही तुम्ही नक्की करून पहा. तर आता एक एक उंडा करूयात आणि हे उंडे लाटून घेऊयात. जरासं जाडसरच आपल्याला लाटायचं आहे. हा जो गोळा आहे तो अगदी पातळ लाटायचा नाही. पातळ लाटलं ना तर मग कडक होतील म्हणून कडक नको, आपल्याला अगदी जिभेवर ठेवले की विरघळल्या पाहिजेत अशा घाऱ्या हव्यात ना, म्हणून थोडंसं जाडसर ठेवायचं. थोडं वाटलं तर तेलाचं बोट लावून घ्यायचं आणि नंतर तळायचं. हो, पण आपली तळण्याची प्रोसिजर चालू करण्याआधी आपल्याला ही जी मोठी पोळी आपण लाटून घेतली ना, त्याला एखाद्या छोट्या वाटीच्या साहाय्यानं छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर एक वाटी घ्यायची, काठाची वाटी घ्यायची आणि त्या वाटीनी अशा छान गोल गोल पुऱ्या पाडून घ्यायच्या. खरं तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशा पुऱ्या वाटीनी पाडून घेतल्यात, नाहीतर एरवी मी काय करते, छोटे छोटे गोळे करते आणि पुरीसारखेच व्यवस्थित लाटते. पण असं केल्यानंतर दिसायला खूप छान दिसतात आणि आकारही एकसारखा होतो, म्हणून या पद्धतीनं मी केलेले आहेत. तुम्ही पण दोन्हीही पद्धतीने करून बघू शकता. तर आता हा आपला पुढचा गोळा हा सुद्धा आपल्याला असाच लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासुद्धा पुऱ्या पाडून त्या आपल्याला एकदम करून ठेवायच्यात, एकत्र करून ठेवूयात म्हणजे तळायला सोपं जातं. आता बघा आपल्या एकसारख्या पुऱ्या पाडून तयार आहेत, किती व्यवस्थित छान आकार आला की नाही. आता तेल तापत ठेवूयात आणि तापलेल्या तेलाच्या कढईमध्ये जेवढ्या मावतील ना तेवढ्या एका वेळी सोडून घेऊयात. आता सुरुवातीला तेल तापलं किंवा नाही बघायला एक मी घालून घेतली, नंतर अगदी 3-4 3-4 सुद्धा घालून मस्त अशा तळून घेतल्या. तेल तापलं की बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या. तुम्हाला माहिती आहे का की या घाऱ्या तुपासोबत अतिशय छान लागतात आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये अशा टम्म फुगलेल्या घाऱ्या, त्याच्यावरती तुपाची धार आणि सोबत शेंगदाण्याची चटणी, एवढा भारी बेत होतो की नाही. आणि 8 दिवस टिकतात, त्यामुळे नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता आणि पौष्टिकही आहेत. गूळ आहे त्यामुळे शरीरामध्ये उष्णता तयार करायचं काम होतं, शरीराला नैसर्गिक ऊब मिळते, म्हणून खरं तर अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ मानला गेलेला आहे. त्याच्यासोबतच आपण थोडासा रवा, बेसन पीठ आणि खसखस वापरलेली आहे. या खसखशीमुळं सुद्धा शरीरामध्ये ऊब तयार होते. हा बाळंतिणीचा आहार म्हणून सुद्धा तुम्ही बाळंतिणीला देऊ शकता आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकता. गार झाल्यानंतर या घाऱ्या डब्यामध्ये भरून ठेवा. सांगताना सांगते 8 दिवस टिकतात, पण खाऊन संपवायच्या ना तर एका दिवसात संपतात, एवढ्या भन्नाट होतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. असे माझे अनेक व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तेव्हा ते सुद्धा एकदा तरी पहा, म्हणजे तुम्हाला छान छान नवनवीन असे टम्म फुगलेले पदार्थ पाहायला मिळतील.
आणि हो, आत्तापर्यंत म्हणजे लहानपणापासून जी गोष्ट ऐकली ना, त्या गोष्टीतलं न उलगडलेलं कोडं म्हणजे म्हातारी भोपळ्यात बसून कशी आली. म्हणजे सुरुवातीला कितीतरी दिवस भोपळा चिरताना भीती वाटायची की ती गोष्टीतली म्हातारी भोपळ्यातून बाहेर आली तर काय करायचं, पण असं काही नसतं. आणि हो, एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण भोपळा बाजारातून आणतो, मोठा भोपळा आणि चिरणार असतो ना, त्यावेळी त्या भोपळ्याला गूळ लावावा असं म्हणतात. का म्हणतात ते माहिती नाही. तुम्हाला जर का माहिती असेल ना तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मला तुमच्या कमेंट खूप अपेक्षित आहेत. तुम्हाला नवनवीन आणखीन कुठले पदार्थ बघायचे असेल ना तर तेही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणखीन तुमच्याकडं काही प्रश्न असतील तेही जरी विचारलेत ना तरी काही हरकत नाही. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. तर आता बघा, बोलत बोलत मस्त अशा आपल्या घाऱ्या तळून तयार आहेत. एकूण एक घारी मस्त अशी फुलतीये, फुगतीये आणि गोडवासुद्धा व्यवस्थित आहे. तर हां, महत्त्वाची एक टीप तुम्हाला सांगायची म्हणजे काय करायचं, तर जेव्हा आपण कणिक घालतो ना त्यावेळी खूप सारी कणिक घालायची नाही, अंदाज घेत घेतच घालायची. नाहीतर काय होतं, गुळाची आणि भोपळ्याची जर का चव कमी झाली ना तर मग आपल्या नॉर्मल पुऱ्या खाल्ल्यासारखीच याची चव लागते. म्हणून जर का तुम्हाला भोपळ्याची चव छान अशी हवी असेल ना तर कणिक घालताना अगदी प्रमाणात न चुकता तेवढीच घाला. जास्ती झाली तर काय होतंय असा विचार करून जास्ती कणिक वापरू नका. नाही समजा जास्ती झाली तर त्याच प्रमाणात दूध, भोपळा आणि गूळ हा वाढवा. आणि हो, आत्ता चुकून दूध म्हणाले तर मनात असा विषय होता की दूध, गूळ आणि भोपळा म्हणजे हे जे भोपळ्याचं आपण मिश्रण तयार करतो ना ते 8 दिवस छान राहतं फ्रीजमध्ये. तर जेव्हा तुम्हाला आमटी किंवा भाजीचा प्रश्न असेल, गोड खावं वाटत असेल, त्यावेळी हा तयार केलेला दूध गूळ भोपळा तुम्ही खाऊ शकता. त्यासाठी काय करायचं, तर जे मिश्रण आपण पहिल्यांदा तयार केलं ना ते मिश्रण गार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आयत्या वेळी जेवताना वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, गरम दूध घालायचं आणि खिरीसारखी म्हणजे भोपळ्याची खीरच होते थोडक्यात, पण मस्त तोही दूध गूळ भोपळ्याचा मस्त असा पदार्थ तयार होतो. बघा, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला भोपळ्याचे 3 ते 4 पदार्थ मस्त असे शिकायला मिळालेत.